तर आज मी बनवणार आहे भोपळ्याचे घारगे. तर इथे मी पाव किलो ताजा काशी भोपळा घेतलेला आहे. आज आपण पाव किलो भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर आपण भोपळ्याला दोन तीन भागामध्ये कट करून घेऊयात आणि त्यातलं सर्व बी आणि भोपळ्याच्या वरची पूर्ण साल आपल्याला काढून टाकायची आहे. त्यानंतर भोपळा आपल्याला बारीक बारीक अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण पाव किलो काशी भोपळा चिरून घेतलेला आहे. तर आता चिरलेला भोपळा आपण एका कुकर कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात आणि यामध्ये आता मी चिमूटभर हळद घालून घेणार आहे. तर इथे पाव किलो भोपळ्यासाठी इथे मी शंभर ग्राम गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जास्त गूळ आवडत असेल तर तुम्ही गुळाची क्वांटिटी इथे वाढवू शकता. तर शंभर ग्राम गूळ यामध्ये घालून घेऊयात आणि अगदी आपल्याला पाव कप यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ घालून घेऊयात आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्यामध्ये हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थोडासा थंड झाल्याच्या नंतर चेक करूयात. तर इथे बघू शकता तुम्ही, भोपळा आपला मस्त शिजलेला आहे, एकदम सॉफ्ट भोपळा शिजलेला आहे. एखाद्या विस्क किंवा रवीच्या मदतीने हा भोपळा आपण पूर्ण मॅश करून घेऊयात. तयार केलेला भोपळ्याचा पल्प एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. पल्प थोडासा थंड झाल्याच्या नंतर तुम्ही एकदा चेक करून घ्या, यात जर काही गाठी असतील तर त्या सुद्धा हाताच्या मदतीने अशा पद्धतीने चुरून घ्यायचा आहे आणि पूर्ण भोपळा आपल्याला इथे व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. तर इथे मी हा पूर्ण भोपळा मॅश करून घेतलेला आहे, यामध्ये एक सुद्धा गाठ नाहीये आणि मस्त असा आपला भोपळ्याचा पल्प इथे तयार झालेला आहे. तर आता यामध्ये मी एक मोठा चमचा खसखस टाकून घेणार आहे. एक पाव चमचा आपल्याला यामध्ये वेलचीची पावडर टाकायची आहे आणि छान असा फ्लेवर येण्यासाठी यामध्ये आपण थोडीशी जायफळ सुद्धा किसून टाकूयात. हे सर्व फ्लेवर यामध्ये टाकल्यामुळे आपले जे घारगे आहेत ते एकदम स्वादिष्ट होतात. तर इथे सर्व काही टाकून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी एक मोठा कप गव्हाचं पीठ टाकून घेते आणि या पल्पमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. तर यामध्ये आपण सुरुवातीला एक कप गव्हाचं पीठ टाकलेलं होतं, ते सर्व व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला याचा एकदम घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीचं आपल्याला हे घारगे बनवण्यासाठी सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पूर्ण एक कप गव्हाचं पीठ यामध्ये मी मिक्स करून घेतलं, पण हे मिश्रण आपल्याला अजून थोडंसं पातळ वाटतंय, तर यामध्ये आपण अजून गव्हाचं पीठ मिक्स करूयात. तर इथे मी परत अर्धा कप गव्हाचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, एकदम घट्टसर इथे हे घारगे बनवण्यासाठीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर टोटल इथे मला दोन कप पेक्षा थोडंसं कमी गव्हाचं पीठ लागलेलं आहे.
तर आपल्या इथे घारगे बनवण्यासाठीचं पीठ मळून तयार आहे. आपण याला पाच मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. तर यावरती झाकण ठेवून पाच मिनिट ठेवूयात. पाच मिनिटानंतर पीठ आपले छान भिजलं जातं. अगदी चमचाभर यामध्ये तेल घालून परत एक दहा ते वीस सेकंद आपण पिठाला मळून घेऊयात, एकजीव करून. जास्त वेळ पीठ आपल्याला भिजत ठेवायचं नाही, कारण यामध्ये आपण गूळ आणि भोपळा वापरलेला आहे, त्याला पाणी सुटून पीठ पातळ होऊ शकतं.
घेऊयात.
पीठ पातळ झालं तर आपले घारगे जे आहेत ते खूप तेल पितात आणि खूप जास्त तेलकट होतात. त्यामुळे एक पाच मिनिट फक्त आपल्याला पीठ भिजत ठेवायचं आहे आणि पीठ मळताना एकदम घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला घारगे बनवण्यासाठी लिंबाच्या आकारा एवढे सर्व पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊयात आणि आपण नंतर घारगे एकत्र सगळे लाटून घेणार आहोत. तर इथे मी सर्व पिठाचे एवढे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण घारगे लाटायला घेऊयात. त्यासाठी हाताला आणि पोळीपाटाला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि पिठालाही लावून घेऊयात आणि पुरीपेक्षा थोडेसे मोठ्या आकाराचे घारगे इथे आपण लाटून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे छोटे मोठे घारगे बनवू शकता. तर आपल्याला घारगे बनवताना एकदम पातळ किंवा जाड करायचे नाहीयेत, जशी चपाती असते त्यापेक्षा थोडेसे जाडसर आपल्याला ठेवायचे आहेत. एकदमच जर तुम्ही पातळ लाटले तर तो घारगा आपला फुगत नाही. तरी बघा एवढ्या साईजचा आणि एवढ्या थिकनेसचा इथे मी हा घारगा लाटून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, मीडियम साईजचा इथे घारगा मी बनवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व घारगे मी लाटून घेतलेले आहेत. तर आता हे घारगे आपण तळायला घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, घारगा तेलामध्ये सोडून घेऊयात. एका वेळी एकच घारगा तळा-, तळायचा आहे, एकापेक्षा जास्त तळले तर घारगे फुगत नाहीत. तर हे बघा इथे मी तेलामध्ये घारगा सोडून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता घारगा एकदम आपला मस्त फुगलेला आहे. दोन्ही बाजूनी खरपूस तळून घेऊयात. घारगे तळताना आपण जसं पुरी तळताना तेलाचं टेम्परेचर ठेवतो, अगदी सेम आपल्याला यासाठी सुद्धा तेलाचं टेम्परेचर लागणार आहे. तर हे बघा दोन्ही बाजूनी छान असा खरपूस आपला घारगा तळला गेलेला आहे, काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व घारगे तुम्ही तळून घ्या. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सोबतच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हे पौष्टिक असे घारगे या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. चला तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत गुड बाय.